ठाणे मनपा सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेसचा सहभाग असणार. ठाणे महापालिकेच्या आगामी काळातील सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सहभाग असेल, असा दावा राष्ट्रवादीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष नजीम मुल्ला यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित जनसंवादाचा कार्यक्रम आज पालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहात पार पडला.
सांगितलं, आधी आमचा गटनेता कार्यालय उघडं होतं.
यावेळी नजीम मुल्ला यांनी नागरिकांचे विविध प्रश्न समजून घेतले.
पक्षाचं कार्यालय उघडं असल्यावर आम्ही एक ठराविक वेळ नागरिकांना भेटत होतो, पण बऱ्याच महिनाभरापासून कार्यालय बंद करण्यात आलंय महापालिकेमार्फत.
संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश दिले. शहरातील स्वच्छतेचे प्रश्न, पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्या, टॅक्स, क्लस्टर यांसारखे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते घेऊन नागरिक या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आले होते.
नगरसेवक नगरसेविकांना समाजातली प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेत आपल्या ओळख म्हणून लोकांना मदत करणारी, लोकांना बसण्याची कुठे जागा नाही.
शहराचा विकास जो आहे तो होत आहे.
म्हणून आम्ही प्रत्येक बुधवारी इथे एक जनसंवाद ठेवलाय, म्हणजे ठराविक वेळ लोकांना कळेल की बाबा आपण आपले प्रश्न मांडू शकतात.
रस्ता रुंदीकरण होत असताना नागरिकांचे पुनर्वसन होणे देखील तितकेच गरजेचे असल्याचे यावेळी नजीम मुल्ला यांनी म्हटले आहे.
त्या पद्धतीने लोक आली.
लोकांना उद्ध्वस्त करून कोणत्याही प्रकारचे शहरीकरण झाले नाही पाहिजे, असे वक्तव्य देखील त्यांनी यावेळी केले आहे.
आधीपासून अजितदादा यांच्या प्रेरित होऊन आम्ही लोकांना भेटीगाठी आम्हाला आवड आहे.
तसेच नुकताच गेल्या आठवड्यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जनसंवाद पार पडला असून कोणत्या प्रश्नासाठी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करायचा हे माहीत असणे गरजेचे आहे.
तुम्ही बघितलं असेल, महापालिकेचा संपुष्टात आली 3 मार्च 2022 नंतर पण आम्ही महापालिकेत कार्यरत होतो, आम्ही लोकांना भेटत होतो, लोकांचे प्रश्न सोडवत होतो आणि बरेचसे प्रश्न सातवा वेतन कर्मचाऱ्यांपासून सर्वांचे प्रश्न सोडवले.
प्रत्येक वेळी आयुक्तांना त्रास देणे योग्य नसल्याचे म्हणत त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना टोला लगावला आहे. तसेच नुकतीच राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली असून अजित पवार यांनी दिलेली जबाबदारी आपण स्वीकारली असल्याचे त्यांनी या ठिकाणी म्हटले.
कार्यालय नसल्यावर इथे आम्ही एक हॉलची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने नागरिक आपले आपले प्रश्न येतात. काम प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेत आपल्या ओळख म्हणून लोकांना मदत करणारी, लोकांना बसण्याची कुठे जागा नाही. म्हणून आम्ही प्रत्येक बुधवारी इथे एक जनसंवाद ठेवलाय, म्हणजे ठराविक वेळ लोकांना कळेल की बाबा आपण आपले प्रश्न मांडू शकतात. त्या पद्धतीने लोक आली. आधीपासून अजितदादा यांच्या प्रेरित होऊन आम्ही लोकांना भेटीगाठी आम्हाला आवड आहे. तुम्ही बघितलं असेल, महापालिकेचा संपुष्टात आली 3 मार्च 2022 नंतर पण आम्ही महापालिकेत कार्यरत होतो, आम्ही लोकांना भेटत होतो, लोकांचे प्रश्न सोडवत होतो आणि बरेचसे प्रश्न सातवा वेतन कर्मचाऱ्यांपासून सर्वांचे प्रश्न सोडवले. कार्यालय नसल्यावर इथे आम्ही एक हॉलची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने नागरिक आपले आपले प्रश्न येतात, काम करण्याची आवड आहे, काम करत आलोय आणि करत राहतील आम्ही.
तर कुठल्या विशिष्ट समस्या घेऊन नागरिक?
बरेचसे प्रश्न तुम्ही बघितलं तर लोकांचे टॅक्सचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणावर ठाणे शहरात विस्थापितांचे प्रश्न आहेत. डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, रस्ता रुंदीकरण पासून वेगवेगळ्या योजना व्हायला पाहिजे, पण लोकांचा रिहॅबिलिटेशन पण गरजेचं आहे. आणि ते रिहॅबिलिटेशनचे विशेषतः आपण बघितलं तर हुकुमशाहीला कंटाळून जे आज मनमानी कारभार चालू आहे की ठेकेदाराला प्रेरित धरून कामं जी मुंबऱ्यात झालेली आहे, आज तुम्ही बघितले 16 पासून रस्ता रुंदीकरण झालं आणि लोक रस्त्यावर आहेत. 22ला रस्ता रुंदीकरण झालाय, 20ला झालाय, लोक रस्त्यावर आहे अजून. तर लोकांना उद्ध्वस्त करून कुठला शहरीकरण नाही व्हायला पाहिजे, लोकांचं रिहॅबिलिटेशन होणं शहरीकरण व्हायला पाहिजे आणि त्या हेतून या लोकांचे प्रश्न शेवटपर्यंत मार्गी लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न प्रामाणिक करू.
क्लस्टर.
क्लस्टरचा विषय हा झाला.
काही दिवसापूर्वी कळवा मुंब्राचे आमदार यांनी देखील या ठिकाणी जनसंवाद घेतलेला आहे.
हो, मागच्या बुधवारी आम्ही घेतल्यानंतर त्यांनी घेतलं, पण ओके, त्यांनी त्या प्रत्येकाने आपलं आपलं काम करावं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यावर. पण नागरिकांना माहिती आहे कामं कुठे होतात आणि नागरिकांपेक्षा प्रश्न समजायला पाहिजे, कुठल्या अधिकाराला कुठल्या प्रश्नासाठी बोलवायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला आयुक्तांना त्रास द्यायचं नसतं.
सर, याला जोडून असा प्रश्न आहे की त्यांनी आरोप केला आहे की ठाणे महानगरपालिका म्हणजे अतिक्रमणचं कुरण आहे. अतिक्रमण या महानगरपालिका
बरोबर आहे. वेलफेअर कोणाची कोणाच्या पैशाने आली जरा ते तपासून घ्या जरा.
आणि
एक नवीन ठाणे शहरात नेत्याची वेलफेअर येणार आहे व्हाईट कलरची, ती वेलफेअर कोणाच्या पैशाने येणार आहे जरा तपासून घ्या त्यांनी.
आणि सर, ठाण्यात
एक ठाणे शहरात एका नेत्याची वेलफेअर येणार आहे. माझ्याकडे तर मोठ्या गाड्या तुम्ही बघितलंय, म्हणजे ज्या दिवशी महापालिकेत आलो तेव्हापासून आहेत, पण एक मोठी वेलफेअर एक नेत्याची येणार आहे 2 दिवसात, ती कोणाच्या पैशाने येणार आहे, मग त्यांनी ही टिप्पणी करावी.
सर, ठाण्याचं नेतृत्व करणाऱ्याकडे दूरदृष्टी नाहीये म्हणून विकास रखडला असं देखील.
हा, म्हणून आज तुम्ही बघितलं असेल तर 15 वर्षांनी पुढील विक्रमी मतांनी निवडून आलेल्या आमदारांचे प्रश्नच इथे माझ्यासमोर आहेत. आता आज जे ग्रस्त इथे आले की 2016च्या दुकान तुटली आहे 5, आज आम्ही रस्त्यावर आहे. त्याच्यानंतर बरेचशी लोक आली, तर तुम्ही प्रश्न 14चा प्रश्न आहे बघा कळव्याचा, तर कुठे काय होतं हे माहिती आहे. टीका करणं सोपं असतं. मी काय काल म्हणालो, विक्टम कार्ड खेळायचा, रडीचा दाव आणि मोठा विद्वान म्हणून आपण एक खूप इंटेलेक्ट आहे म्हणून तुम्ही लोकांना मार्गदर्शन देत राहणार, त्याच्यापेक्षा आपल्याला लोकांनी जे निवडून दिलेलं तिथले प्रश्न काय आहे ते बघून घ्यावे. म्हणून त्या अशा टिप्पणींवर आम्ही लक्ष घालत नाहीये. कामं चालू आहेत, हे कंटिन्युअस प्रोसेस असतात. विकास कामं होत असताना 4 कामं संपली तर नवीन 4 कामं येत राहतात. आज आमच्याकडे तुम्ही आलेत पत्रकार बंधू, तुम्ही कार्यालयात ओळ बघितलं असेल तर गर्दी असतेच, पण तुम्हाला रिपिटेशन दिसणार नाही की 4 लोक आली का परत तेच 4 लोक वर्षभर येत आहेत. तर कामाचं ओढ होत राहतं, काम होत राहतात आणि शहरीकरण महायुतीच्या सरकारमध्ये चांगला चालू आहे.
सर, नवीन जबाबदारी पक्षाने तुमच्याकडे दिली आहे, शहराध्यक्षपदी निवड वर्णी लागली, महापालिकेचं इलेक्शन तोंडावर आहे, कशा
हा,
कसं
पद्धतीची तयारी असणार?
परवाच्या मला एक 4-5 दिवसापूर्वी दादांनी स्वतः विनंती केली का तुम्हाला माझ्या हेतूनी तुम्हाला काही जबाबदारी स्वीकारायला लागेल. आता दादांनी आदेश दिल्यानंतर तर मान्य करायलाच लागेल. तर परांजपे साहेबांनी खूप चांगलं काम केलं, पण त्यांचं कर्तृत्व शैली चांगली आहे, त्याच्यामुळे पक्षाला आज आम्हाला महाराष्ट्रात पण कोण सर्व नियोजन करण्यासाठी पाहिजे, म्हणून परांजपे साहेबांना विनंती करण्यात आली का तुम्ही महाराष्ट्रातले बरेचसे निवडणूक आहेत, सर्व ठिकाणी जिल्हा परिषद पासून सर्व निवडणुका, त्याच्यात नियोजन करण्यासाठी आम्हाला एक चांगला माणूस पाहिजे होता प्रदेशवर, आणि परांजपे साहेबांची वर्णी लागली तिथे. मला प्रदेशची जबाबदारी सकट सकट अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, कल्याण महापालिकेची दिली आहे, भिवंडीची दिली आहे. इन्शाल्लाह पूर्ण करू जेवढं शक्य होईल तेवढं.
तर अनेक पक्षांकडून दावा केला जातो की पुढच्या
पुढचा येणारा महापौर.
मी कधी राजकीय स्टेटमेंट देत नाही. जेवढी आपली क्षमता आहे तेवढं सांगतो, पण एवढा मी सांगतो, पुढच्या सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी असेल एवढा मी तुम्हाला सांगतो. ती खेळी नंतरची.